शिरपूर येथील अरुणावती नदीपात्रात शिरपूरकडून खर्देमार्गे सावर्डेकडे जाणाऱ्या या मार्गावर आता आणखी एक समांतर पूल तयार होणार असून त्याचे भूमिपूजन शिरपूरचे आमदार श्री काशीरामदादा पावरा यांच्या शुभ हस्ते दिनांक 3/4/2025 रोजी संपन्न झाले. या नवीन पुलासाठी 10 कोटी रुपये खर्च येणार असल्याची माहिती अभियंता श्री राजेंद्र देवरे यांनी दिली. नवीन पूल हा जुन्या पुलाला लागूनच असलेल्या पुलाच्या उंचीपेक्षा 1 मीटर उंच असणार असल्याचं ते म्हणाले. या नवीन पुलाच्या निर्मितीसाठी माजी शालेय शिक्षण मंत्री व शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार श्री अमरीशभाई पटेल, शिरपूर तालुक्याचे लाडके आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतला. या नवनिर्मित पुलामुळे खर्दे उंटावद सावर्डे मार्गावरील वाहतूक सुरळीत होणार असून या पुलामुळे अरुणावती नदीच्या पूर परिस्थितीवेळी उद्भवणाऱ्या समस्या देखील सुटणार आहेत. 10 कोटी खर्च असलेल्या या पुलाचे काम एका वर्षात पूर्ण होणार असल्याचेही अभियंता श्री राजेंद्र देवरे यांनी सांगितले. पुलाच्या भूमिपूजन प्रसंगी खर्दे गावाचे माजी सरपंच श्री रवींद्र गुजर, अभियंता श्री राजेंद्र देवरे व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Arunavati नदीवरती हा नवीन ब्रिज आमदार काशीराम दादा आणि अमरीशभाई यांच्या प्रयत्नामुळे 10 करोड रुपयाला मंजुरी मिळालेली आहे. तर आज आपण आमदार दादांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करत आहोत व या एक वर्षाच्या आतमध्ये या ब्रिजचं काम पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो.